रिसोड येथून जवळच असलेल्या सवड येथील माजी सरपंच प्रकाश मस्के यांच्या घरी चोरी झाली असून हळदची विक्री केल्यानंतर शेतीसाठी ठेवलेली 3 लाख रुपयांची रोकड चोरीला गेल्याची घटना 6 जून 2024 रोजी गुरुवारला मध्यरात्री रिसोड तालुक्यातील सवड इथे घडली. घटनेनंतर शेतकरी आर्थिक संकटात सापडलाय. याबाबत पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार सवड येथील शेतकरी तथा माजी सरपंच प्रकाश नामदेव मस्के यांनी पोलिसांकडे दिलेल्या तक्रारीत म्हटलंय की 6 जून रोजी रात्री गावात वीज पुरवठा नव्हता, त्यामुळे घरातील सर्वजण एकाच खोलीत झोपले होते. रात्रीच्या अंधाराचा फायदा घेत चोरट्यांनी त्यांच्या घराचा मुख्य दरवाजातून घरात प्रवेश करून कपाटात ठेवलेली 3 लाखाची रोकड चोरून नेल्याचं प्रकाश मस्के यांनी सांगितलंय. पोलिसांनी अज्ञात चोरट्यांविरोधात गुन्हा दाखल करून पुढील तपास सुरू केलाय. उदयवार्ता न्यूज रिपोर्टर केशव गरकळ, रिसोड, वाशिम.